पळ पळ. नानू रडत होती का ना?
नुसती नुसती मी हात धरला तरी मागं उडतो.
बघते ग, बघते बिचारी.
आता हत्ती बसेल ना,
बस
आता हत्ती बसेल ना.
बस.
कसला काय हत्ती बसला काय? हेलो गाइस, तो फिर हम लोग चले अभी जा रहे इधर.
तर गाईज आता आम्ही निघालोय ठाणा स्टेशनला, थोडं शॉपिंग करायचे त्याच्यामुळे. किमूला नाही घेतलंय आम्ही, पण किमू खूप जास्त रडत होती, पप्पांनी तिला घेतलं सध्या. आणि आम्ही तिघे भाऊ आता निघालोय शॉपिंग करायला. थोड्या वेळात लगेच घरी येऊच आणि तिथून पुन्हा आम्हाला विटाव्याला जायचंय.
मा गाड्यालाच हे पण बघूया एक हा का चार्जर चार्जरच नाही का.
शायनिंग नको मारू लगेच. गाईज झुडिओ मध्ये आलोय आता. एक टी शर्ट आवडलाय गाईज. हा टी शर्ट कसा आहे?
मला हे दोन शर्ट आणि हा एक शर्ट, तिसरा शर्ट माझाच आहे.
तुला तुला घेणार कोण आहे? पण घेणार कोण आहे तुला?
हा तुम्ही मला आणलं कोणी, तुम्ही तुम्ही व्हिडिओ नका.
Few moments later.
नानो ये
नानू मामाने
मामाला काहीच नाही.
ते म्हणते मामाने तुला समजलं B
मामानी नाही. बी wow good girl.
this is this is the my choice.
बाबू हाच कलर आणलायस का?
No, this is choice your your girl girl मा this is my choice.
परत green दे रे एकदा बुक्की छान आहे रे, पण हा कशाला आणलास?
समजली?
मम्मी एकतर बोला आवडला किंवा नाही आवडला.
ही ओव्हर ऍक्टिंग तुझी समजली रे लगेच.
आवडला तर
हे बघ ताईने काय,
नानू ये बेटा, ये ये ये
ताईने हे घेतलं काय?
हा ताईच आहे.
ये ये ये. ती बघा आमची नानू बघा, मांजर बघा मांजर.
आणि हा पण
काय घेईन असलं सफेद मला समजत नाही.
आणि हा कुर्ता घेतला.
आणि कपडे शॉप करतात दुकानवाले.
आणि दादा कामावर गेला, कुठे गेले?
मावशी कितीला टॉप आहे?
घरी आहेत ना?
बघ हा चांगला वाटतं का बाबू?
हो छान आहे, पण किती प्राइस वगैरे काय आहे मावशी?
येतोय आम्ही आता.
गप्प ना गप्प.
असेल त्याच्यावर डिमांडचे कपडे वाजत बघते मी.
डिमांड नाही, जुडिओ आहे पागल.
तीनशे नव्याण्णव.
माझा शर्ट बघ किती वाला आहे.
अरे नक्की निघणार आहे का तुम्ही?
कुणाचा तुझा आहे?
काय आणलं हा टी शर्ट?
मस्त आहे.
हाय अरे मम्मा चांगला आहे. हा एकच घेतलाय मी.
मला वाटलं तो किमूसाठी.
अरे यार ताई, आता हा एम साईजचा मी आणलाय, हा होईल ना आता?
किमूला होईल बरोबर.
एस एस साईजचा घालून बघितलेला बाबू.
नानू तुला टी शर्ट आणलाय बघ बाऊनी. ये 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 बेटा, बाऊनी टी शर्ट आणलाय बघ. ये ये.
नो, माझा आहे, मियावचा आहे.
हा बघ, हा बघ बाऊनी टी शर्ट आणला तुला.
नो.
नाही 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 तुझ्यासाठी आहे नानू. बघ बघ घालून बघ बेटा.
ए चला ए.
हा बघ नानू साठी आहे. कशी परी वाटते नानू त्यात.
ए नानू, तुला हे बघ काय आणलंय.
ए मला पण फोडायचंय.
होय,
तू फोड, तू फोड.
फोड फोड.
हे बघ, हे बघ, असं.
हे बघ
हे बघ, इथं दाबस. हे बघ, हे बघ, हे दाब,
हे बघ.
हे त्या दुकानवाल्याकडनं यांनी भिकाऱ्यासारखं मागून घेतले.
दाब, दाब,
अरे तुम्हाला लाज वाटाय पाहिजे रे. तो दुकानवाला म्हटला असतं एवढी काय गरिबी आली यांच्यावरती.
हे दाब ना. हे बघ, हे बघ, हे दाब,
हा मग ही बघ मम्मा बॅग इथे.
हे दाब, दाब, हे दाब
मम्मा
लावला तुम्ही लावला.
माझ्याकडनं गिफ्ट केले हा मम्मी ही बॅग.
ए मम्मी हाय.
छान
ए
कार्ड मग कुणी दिले?
तुम्ही लावलात ना?
ना. ए नानू, हे बघ माऊची बॅग.
मम्मा बघ कशी आहे.
छान आहे एकदम बॅग.
वाव, नानू, हे घे धर, शाळेत जा.
वाव, किती भारी आहे.
हे बघ, ती बघ किती छान केलेलं ते. हे बघ, हे बघ.
नानू छान आहे.
चांगली वाटते का बॅग?
नानू कशी आहे? छान आहे.
हा, आणि तुला पण घेऊ हा आपण अशी शाळेत जायला.
तो फोन नीट करून ठेव.
वाव, चाल चाल
आ किती छान ग.
ज्याची मला ते
चाल ना, असं पकड, असं पकड, आरशात बघून ये जरा.
या नवरा बायकोंची तर वेगळी भांडणं आहे.
ना.
वा हे बघा शाळेतली पोरगी चालली.
वाव, मामा घे ना.
अगो बाई, पहिले आरशात बघायला चालली शाळेतली पोरगी.
बरं, आरशातच जाम बोलतो पोरी.
परी आहे ती परी. अगो बाई.
कशी आहे नानू बॅग? छान आहे.
छान आहे.
चल चला.
चला, मला आवडला, खूप आवडला.
तर हा टी शर्ट चांगला नाहीये मम्माला नाही आवडला.
येणार तिकडून विटावरून छत्री कशी राहणार? हा,
आता छत्री आम्हा बारीक घेणार मी, मोठी नाही घेणार.
बारीक घेणार पण अजिबात राहू शकत नाही. पाण्याची बॉटल.
राहणार.
अरे हो मी
बाबू, मेल कसला येणार त्यांना?
अरे नवीन कशाला लगेच घालतोस?
मग काय ते काय वर्षाने काढायची काय?
ग्रीन कलरचा ट्रेंड आहे म्हणून बाबूने ग्रीन कलरची चप्पल घेऊन टाकली.
ठीक आहे,
अपने झलक सबसे अलग, झुकेगा नहीं साला.
कसला मेल येतो त्यांना?
चले आमची सगळ्यांची सवारी चाललेली आहे चालत चालत. आमची गाडीतली सवारी संपली, आता इकडे चालत, कारण की तिकडे पार्किंग नाही भेटत. ही आमची पूजा डार्लिंग आहे. पूजा
तुला आईस्क्रीम पाहिजे?
नंतर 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 मामा आईस्क्रीम सगळा देईन.
नंतर घेऊया. ए इकडून चल बा.
गाईज तुम्हाला माहिती आहे का, प्रज्ञाताईनी ना किमूला पाळली आणि आता ती प्रज्ञाताई पण बघा किती मासूम तोंड करून चालले. तिथं किमूच्या वरची ऍक्टर आहे यार तुझा भेंडी. थोडीशी तरी लाज धर. जाम लागलं यार तुला, जाम लागलं. पाडणार हीच होती हो का पण. आता ऍक्टिंग बघा कशी करते, सगळ्यांच्या मागं मागं आहे की कोण बोलाय नको म्हणून मागना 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 चालते. जाम ऍक्टर आहे बघ की, शानी आहे, शानी कोंबडी. हे बघा ही पूजा, हे बघ पोरं साईडला.
तुम्हीच सांगा भाऊ, कशी इथनं गाडी टाकली असती? का वाटते मावशी तुम्हाला? तुम्ही का असता मावशी? तुम्ही तर किमूला पाळली. किमूला पा पाळण्यामागे हिचाच हात आहे. पण नाही म्हणाले. आज पोहोचलो लाद्यांच्या दुकानात आणि पहा आपण लादी चॉईस करत आहोत.
आपल्या बाथरूम मधनं आहे. हो वहिनी या. हा, ही बाथरूम मध्ये अशी एक अशी आणि किचनलाही बघ अशी कुठली डिझाईन भेटेल ना आपल्याला अजून.
फोटो पाठव मम्मीला.
हे बघ, हे असं आहे.
हे किचनला
हा, हे किचन आहे. हा, कुठला का नाही हा बसतो हा बघ, हा कसा वाटतंय?
हा पण छान आहे.
कुठला आहे बघ.
मम्मीला फोटो पाठव ना, मम्मी सांगा ना आपल्याला.
हा किचनला असं बघ, किचन.
हा बाबू, किचन मध्ये ते गाजर शिमला मिरची.
हा हे बघ, हे ही बाथरूमला लावूया. बघू, हे बघ, असं
नको मासं
नानू झोपले
मला तर बाथरूमचा
आणि इकडे टाईल्स बघताय.
अरे प्लेन माझी पोरगी फिश बघेल आणि तुला प्लेन पाहिजे.
बघायचं.
नानू कोणता पाहिजे तुला? हे पाहिजे,
काळा पाहिजे नानू हा.
हा पाहिजे ना नानू?
फिश पाहिजे नानू.
नानू फिश पाहिजे ना?
गाल तू पापलेली का बेटा? पापलेली मम्मा कुठे?
गाईज मम्मीने चप्पल वेगळी वेगळी घातली.
आभारी नशीब इथं.
मंदिर कुठे आहे? सिद्धिविनायक मंदिर कुठे आहे? भाऊ आयडिया नाही, आम्ही पण नवीन होतो.
काय माहिती. जा बाबू पटकन.
जा लवकर चेंज कर, कोणाच्या असेल शोधत बसतील ते, जा.
काय करू?
जा आईकडे जा.
गाय बाबू गेलाय आता चप्पल चेंज करायला.
लूज वाटायला लागली ना.
मम्मी करावतीच आहे.
कुठे गेली प्रथा हिची आईस्क्रीम संपली सगळी.
खाल्ली तिने कमी, बाबूनी जास्त खाल्ली.
घाबरत आहे.
नानू आईने कशी दुसरी चप्पल घातलेली. हे घे हे घे घे, हळू हळू
चप्पल
आणली. घे मम्मा.
अरे काय लागा, नशीब घरपर्यंत गेली नाही.
हा.
अरे काय मला लक्षातच नाही बाबू.
हे बघा यांची मस्ती चालू झाली. तर गाईज आम्ही घरासाठी लाद्या बघायला आलेलो. सगळी लाद्यांची वगैरे चॉईस झाली आहे. आता पुन्हा घरी जाऊन सगळं बोलणी वगैरे करणार. तुम्हाला आता जाऊन घर दाखवते.
ए नको घेऊ.
ए ताई रात्रीचे नको तोडू.
अहो वास बघ.
आता तुम्हाला घरी जाऊन घर दाखवते कुठपर्यंत आता बनवून झालंय वगैरे. चला नानू आई चला आतमध्ये, आतमध्ये चला.
निलेश, हा,
नानू हळू थांब थांब थांब, मी घेते थांब.
ते का बोलतो
ये.
नाही, तीन टाका लागतील. हा बघ, हा आहे टाकू एक, हा इथे दोन दोन आणि हा हा इथे तीन, बास होईल.
हे आपलं घर बनतंय का हे?
आणि हे फक्त बाहेर करा बरं, हे उभे मोठे यायला लागतील यायला.
हॉल आहे.
उभे उभे काय काय करायचं? भिंती टाकायचं.
इथे आतमध्ये किचन, इकडे वॉशरूम आणि बाथरूम आणि इकडे बेडरूम. आता हे सगळं काम चालू आहे. लाईट नाही आहे.
बोललेलं ना.
जास्त मोठा नाही घ्यायचा.
ते
आहे की ना भाऊ?